सोलापूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. दुचाकीच्या झालेल्या अपघातात एका सहा वर्षीय चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. शिवांशू लक्ष्मीनारायण बोद्दुल, वय वर्ष सहा, राहणार आठशे शहाऐंशी अशोक चौक, न्यू पांचापेठ, सोलापूर असे दुचाकीच्या धडकेत मृत्यू झालेल्या चिमुकल्याचे नाव आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास अशोक चौक ते गुरुनानक चौक रस्त्यावर लोकसेवा हायस्कूलजवळ शिवांशू हे आपल्या आजीसोबत चालत जात असताना गुरुनानक चौकातून दुचाकीवर येणाऱ्या एका तरुणाने जोरदार धडक दिली. या अपघातात शिवांशू हा गंभीर जखमी झाल्याने त्याला उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. वडील लक्ष्मीनारायण बोद्दुल हे विजापूर वेस येथील लिबास रेडीमेड कापड दुकानात काम करतात. सदर घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी सिव्हिल हॉस्पिटल येथे एकच गर्दी केली. सामाजिक कार्यकर्ते व काका निरंजन बोद्दुल यांनी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली.
आज माझ्या घरातील माझा भावाचा मुलगा शिवांश उर्फ बंटी बोद्दुल याचा अपघाती मृत्यू झालेला आहे. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून उड्डाणपूलसाठी आम्ही मागणी करत आहेत, पण सोलापूर शहरातील लोकप्रतिनिधी व प्रशासनाने याकडे गेल्या नऊ वर्षापासून दुर्लक्ष करून आज सहा वर्षाचा बंटू अपघातीमध्ये मृत्यू पावलेला आहे. याचा जबाबदार इथले लोकप्रतिनिधी व प्रशासनाचा आहे. प्रशासनाने या सोलापूरचे लोकप्रतिनिधी अजून किती जणांचा बळीचा तुम्ही आट वाट बघता बघत आहात? ज्या वेळेस तुमच्या घरातील कोणतरी व्यक्ती जाईल ना, त्यावेळेस तुम्ही जागा होणार आहात का? अजून तुम्ही किती जणांचा बळी घेणार आहात?